इथून पुढे आता मार्केटिंग किंवा आता जे काही कॉम्पिटिशन येतंय पुढे मोठ्या प्रमाणात रेड सीडलेस वाढायला सुरुवात झाली, तर ह्या कंडिशन्समध्ये तुम्हाला प्रॉपर कलर देणं सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी आपली राहणार आहे, जर का तुम्हाला त्या कॉम्पिटिशनमध्ये चांगला दर घ्यायचा असेल तर. पहिला मुद्दा, जसं पाच टक्के कलर कुठं दोन टक्के कलर कुठं मोठं घडमाण्यामध्ये म्हणजे लाल दिसायला सुरुवात होतात, त्या अवस्थेमध्ये पान काढणं गेलं पाहिजे. पानं कशी काढावं लागतात, समजा आता हे घड सावलीमध्ये आहे तर घडाच्या वरचं पान राहून द्यायचं आणि घडाच्या पुढचं आणि घडाच्या मागचं असे हे पानं काढले गेले पाहिजे. पानं काढले आणि तेवढं सूर्याचं पेनिट्रेशन म्हणजे सनरेजचं पेनिट्रेशन जेवढं बंचवर येईल त्याच्याने सुद्धा कलर डेव्हलपमेंट खूप चांगली होती. तुम्ही एक दोन स्प्रे तिथं रिकमेंडेशन करेल, जस्ट शंभर टक्के सॉफ्टनिंग आणि एक दोन टक्के कुठं मोठं कलर, तिथे रिकमेंडेशन करतो फ्लोराफॉस म्हणजे कॅल्शियम डायहायड्रोजन फॉस्फेट, त्याच्यासोबत ॲग्रोगेन म्हणजे रेड अल्गी सीवीड, तिथे एकदा एक स्प्रे करा. सेकंड स्प्रे फ्लोराफॉस आणि ॲग्रोगेनचा परत एक साधारण तुम्हाला सत्तर ऐंशी टक्के कलर आलेला आहे, परत तो स्प्रे रिपीट करा. अशा ह्या कॉम्बिनेशनचा एक स्प्रे तिथं तुम्ही आपण तिथं रिक-, केला गेला पाहिजे. त्याच्याने सुद्धा एक कलर डेव्हलपमेंटमध्ये, गर भरण्यामध्ये खूप चांगला फायदा होतो.